नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघतोय भोपळ्याची भाजी. त्यासाठी मी भोपळा घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, जिरा आणि राई, गरम मसाला, मीठ, हळद, लसूण आणि मिरची, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि कढीपत्ता घेतला आहे. आता आपण तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये जिरा आणि राई घातले. याला व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊयात. आता यामध्ये घालणार आहोत आपण कढीपत्त्याची पानं, त्यानंतर बारीक केलेला लसूण, त्यानंतर यामध्ये थोडीशी हिरवी मिरची घालायची, जशी तुम्हाला तिखट लागतं त्यानुसार. त्यानंतर कोथिंबीर घातली थोडीशी आणि हळद, गरम मसाला. आता यामध्ये मी भोपळा घालते. ही भाजी एकदम कमी साहित्यात होते आणि चवीला मस्त लागते. त्यानंतर यामध्ये घातलेत मी शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट. हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि चवीनुसार मीठ, आणि याला आपण दहा मिनिटं शिजवून घेऊयात. हे बघा, दहा मिनिटानंतर मस्त शिजलंय. आपली भोपळ्याची भाजी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.